जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी राज्यभरातील शासकीय कर्मचारी, यामध्ये आरोग्य, शिक्षक, महसूल कर्मचारी यासह अनेक कर्मचारी यांनी जुनी पेन्शन योजना ओ पी एस लागू करावी यासाठी संप पुकारला आहे. हिंगोली जिल्ह्यातील आठ हजार कर्मचारी पेन्शन योजना लागू करावी या मागणीसाठी संपावर आहेत. आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी याबाबतचा आढावा घेतलाय, पाहुयात.
आमच्या हक्काची पेन्शन, आमच्या हक्काची.
जुनी पेन्शनला घेऊन पुन्हा राज्यामध्ये अ, आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. तर हिंगोलीमध्ये आठ हजार कर्मचाऱ्याने अ, हिंगोली ज- जिल्हाध्यक्षाच्या समोर आठ हजार कर्मचारी अ, बेमुदत उपोषणाला आज अ, बसलेले आहेत. तर आपण त्यांच्याकडून जाणून घ्या की नेमक्या त्यांच्या मागण्या, अ, प्रमुख मागण्या काय. सर, अ, आज जे तुम्ही बेमुदत आंदोलन चालू केले याच्यामध्ये किती कर्मचारी आहेत आणि कोणत्या विभागामधले कर्मचारी आहेत?
आमची एकच मागणी आहे आणि ती म्हणजे जुनी पेन्शन. जोपर्यंत आम्हाला जुनी पेन्शन मिळत नाही तोपर्यंत आम्ही आजच्या या संपापासून अटळ राहणार आहोत. जोपर्यंत शासन आमची जुनी पेन्शन आम्हाला देत नाही तोपर्यंत आम्ही संप ठेवणार आहोत. आता या हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास सात ते आठ कर्मचारी आणि वेग वेगवेगळ्या विभागाचे सर्व कर्मचारी यामध्ये सहभागी झालेले आहेत.
ज्या आमच्या मुख्य मागण्या आहेत, बाकी इतर बी मागण्या आहेत आमच्या, परंतु आमची मुख्य मागणी जी आहे ती म्हणजे आमची जुनी पेन्शन योजना, जी की गव्हर्नमेंट काय करते की जे आमदार खासदार आहेत हे आम्हाला फक्त कर्मचाऱ्यांना वेठीस धरते, परंतु ज्यावेळेस यांचा पेन्शनचा प्रश्न येतो त्यावेळेला आमदार खासदार एका दिवसामध्ये कोणतीही चर्चा न होता हे ताबडतोब बिल पा-, विधेयक पास करतात आणि त्यांच्या, त्यांच्या जे पेन्शन आहे त्यांच्या पे-, पेन्शन पदरात पाडून घेतात, परंतु जे कर्मचारी अहोरात्र मेहनत करतात.
सर, आम्ही दोन हजार पाच नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना जी जुनी पेन्शन योजना लागू नाही त्या पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी हा संप केलेला आहे, पुकारलेला आहे. जे फॅमिली आम्हाला मागच्या वेळेस फॅमिली ग्रॅज्युएटी आणि मिळालेली आहे, तसंच आम्हाला शंभर टक्के पे जुनी पेन्शन योजना ला मिळावी एवढीच आमची रास्त मागणी आहे. दुसरं आम्हाला काही नाही. एकाच विषय.
सर्वप्रथम आमचे तलाठी संघटना आहे, महाराष्ट्र राज्य तलाठी संघटना आहे, अग्रेसिव्ह या संपात सहभागी आहे. सतरा हजार आमचे तलाठी आणि सतराशे मंडळ अधिकारी हे जवळपास या संपात सहभागी आहे. काल जी बैठक झाली होती त्यामध्ये आज माननीय आमचे अजितदादा पवारांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की आम्ही अर्थसंकल्पीय अधिवेशन घेऊन जुन्या पेन्शन योजनेबाबतीत विचार करू. तर मला शासनाला एकच विनंती करायची आहे की जर आमदाराला पाच मिनिटात एक मिनिटात विना अर्थसंकल्पीय अधिवेशन घेऊन त्यांच्या जुन्या पेन्शन योजना लागू होतात आणि या कर्मचाऱ्याचा एक वर्षापासून जे मार्चला बसले होते या उपोषणाला आणि त्यांच्यानंतर शासनानं आश्वासन समिती गठीत केली होती.
तर तुम्ही, तुम्ही बघितलेलं आहे की राज्यभरामध्ये सह हिंगोली जिल्ह्यामध्ये पण आठ हजार कर्मचाऱ्यांनी अ, त्यांचे बेमुदत उपोषणाला सुरुवात केलेली आहे. एकीकडे अ, नागपूरमध्ये अधिवेशन चा- हिवाळी अधिवेशन चालू आहे, तिथेही मुद्दा मांडलेला आहे आणि त्यांची काल बैठक झालेली आहे आणि त्या बैठकीमध्ये त्यांचा अ, त्यांना अ, समाधानकारक अ, उत्तर न प्रत्युत्तर सरकारकडून न मिळाल्यामुळे त्यांनी आज हिंगोली जिल्ह्यामध्ये परत अ, बेमुदत अ, उपोषणाला सुरुवात केलेली आहे आता. आणि त्याच्यानंतर अ, या अ, पुन्हा भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी अ, पडल्यामुळं अ, शेतकरी अ, परेशान आहे, शेतकरीमध्ये कर्जबाजारी आहे आणि सरकारकडे अ, प्रत्येकाने आपापले म- अ, प्रश्न मांडलेले आहेत, परंतु सरकार त्याच्यावर काय निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे. आवश्यक M C N news, Hingoli.